आता चाललेलो आहे आम्ही गणपती बघायला.
गणपती उत्सव म्हणजे नाशिकसाठी एक पर्वणीच आहे. एवढा झगमगाट, एवढं रोषणाई, एवढं जत्रा जशी भरलेली, एवढी गर्दी, बापरे, काही सांगू शकत नाही. ही रात्रीची आहे जवळपास अकराची गर्दी आणि खूप गर्दी होती, खूप माणसं होते. आणि तरी असं नाही की आम्ही शेवटच्या दिवशी गेलेलो आहे, आम्ही जवळजवळ पाच सहा दिवस झाल्यावर गेलेलो होतो. हा आहे महिंद्रा अँड महिंद्राचा गणपती आणि आम्ही इकडनं स्टार्ट केलं होतं गणपती बघण्यासाठी. तर खूप छान होतं, मस्त वाटलं आणि बघून पण दिल एकदम खुश झालं, गार्डन गार्डनच झालं. आणि आता गणपती बघायला गेलो, थोडंसं चटका मटका पाहिजे ना, मग शेंगदाणे घेतले होते. आणि हे जे काय म्हणतात याला, माझं नाव नाही आठवते, ती भेळ भेटती बाहेर, ती घेतली होती. तर हा आहे छानसा असा पहलगामचं जे दृश्य झालेलं आहे तर ते आहे. बघा किती सुंदर आहे.
पण पण एक दिवस दोष या देशात जन्माला आलास याचा की विशेष धर्मात जन्माला आलास याचा?
ब्रेसलेट
माझ्या आईने दिलंय.
मग तुझ्या आईला जाऊन सांग ना मग जावाईकडे लक्ष ठेवायला यावंच लागतंय.
आधीच खूप केले त्यांनी, आता बस.
मारली मारली लगेच तू. लावती का नाही फोन? लावती का नाही फोन?
आता हे आम्ही आलो होतो शालीमारला गणपती बघण्यासाठी आणि इकडे छान राजस्थानी नृत्य चालू आहे. आणि स्टार्टिंगला जे बघितलं ते पहलगामचं होतं, तर तेथे पहलगामचं जो सीन होता तो रिक्रिएट केलेला होता. दुसरं जो हुंडाबळीचं आहे, आपलं जे आत्ता वैष्णवी प्रकरण झालेलं आहे त्यानुसार ते केलेलं होतं. तर एवढं छान त्यांनी केलेलं होतं, ॲक्टिंग पण छान होती, जे पहलगामचं केलेलं होतं ते पण छान होतं. आणि हे जे राजस्थानी नृत्य ह्या मुलींनी सादर केलेलं आहे ते पण खूप सुंदर होतं बघण्यासारखं.
कुंकू पुसलंय, पण मी आता शांत बसणार नाही. माझ्या देशवासियांनो.
नंतर या सार्वजनिक उत्सवांनी कार्यकर्ते घडवण्याची आणि एक खूप सुंदर अशी परंपरा ठेवलेली आहे.
आणि तिकडून पुढे निघालो आणि मग रस्त्याने जे गणपती होते ते टू व्हीलरवर जे दिसतील ते बघत बघत चाललो. इकडे आम्ही रिटर्न आलो आणि इकडे पण एक छान असा देखावा होता. आणि या गणपती बाप्पांचं पण बघा आरास किती छान बनवलेली आहे, मस्त आहे.
आता आलेलो आहे कृष्णाईचा वडापाव खाण्यासाठी आणि खूप गर्दी आहे. तर बघू आता कधी नंबर लागतोय. आणि कृष्णाईचा वडापाव खाऊन आम्ही आलो मानाचा राजा गणपती बाप्पांना बघ बघण्यासाठी. तर खूप सुंदर बनवलेलं होतं ते. दरवर्षीच त्यांचं डेकोरेशन खूप छान असतं, अप्रतिम असतं आणि ह्या वर्षीचं पण खूप छान बनवलेलं आहे. मस्त गणपती बाप्पा आहेत. आणि तिकडून आम्ही निघालो होतो आणि पंचवटीला गेलो आणि हे पण खूप छान बनवलेलं होतं. बम बम बोले म्हणजे शिवशंकरांचं बनवलेलं होतं आणि गाणं पण एवढं सुंदर चालू होतं, पण कॉपीराईटमुळे मला ते बंद करा. आणि तिकडनं रस्त्याने चाललो तर बघा एवढी गर्दी आहे, जशी जत्राच भरली आहे. आणि भेळीचे दुकानं म्हणू नका, पाणीपुरीचे, आईस्क्रीम, दूध, मसाला दूध, मिठाईचे सर्व दुकाने ओपन होती, सर्व हॉटेल ओपन्स होती. आणि सर्व लोक म्हणजे कोणी नाश्ता करत होतं, कोणी फिरत होतं आमच्यासारखं गाडीवर, कोणी पायी पायी फिरत होतं. पण ही मज्जा तर वेगळीच आहे.
पण याचा घातक प्रभाव मात्र दिसला. शिवांच्या अंगाचा प्रचंड दाग उठला. रोमा रोमात आग भडकली. मस्तकात जणू वडवानळ पेटला. गळ्यात अडकलेल्या हलाहलामुळे असह्य असह्य.
आणि विराजच्या आवडीचं काय असेल तर हे हॅलोईनचं यांनी बनवलेलं होतं आणि खूप छान ते बघा ते मास्क वगैरे लावून डान्स करत होते. विराजला हेच सर्वात खूप आवडतं.
तुझा हा शिष्य आहे, त्यामुळे गुरु म्हणून तो अधिकार तुझा.
नग मला तुमचा पांडुरंग बी नग आणि तो वैकुंठ बी नग.
अगं, असं काय करते अवले? हा भाग्याचा क्षण प्रत्येकाच्या वाट्याला येतोय वय. पतिनिष्ठ संसारी स्त्री.